bhagwangad च्या पायथ्याला सकल obc समाजाच्या वतीने इथं बैठक होत आहे आणि अ, या बैठकीमध्ये असा अ, या ठिकाणी ठराव झाला आहे की obc समाजासाठीचे ज्यांनी आरक्षणाच्या लढाईमध्ये उतरले आणि ज्यांनी obc समाजाच्या आंदोलनासाठी ज्यांनी मोठा संघर्ष केला त्या प्राध्यापक laxman hake आणि navnath waghmare यांच्यासाठी आभार दौरा अ, आयोजित करण्यासाठी इथं obc बांधव आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, उद्या laxman hake आणि navnath waghmare यांचा आभार दौरा आहे, काय सांगाल?
ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी प्राध्यापक laxman hake आणि वाघमारे सरांनी त्या ठिकाणी फार मोठं योगदान दिलेलं आहे. आपल्या संपूर्ण समाजाच्या वतीने त्या ठिकाणी त्यांनी आमरण उपोषण केलं, म्हणूनच आपल्या समाजामध्ये एक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जनजागृती होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्यांचे हे आभार आपण व्यक्त करण्यासाठी जागोजागी त्यांच्या गावी जाताना आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे आणि त्यांचं एक त्यांना अजून पुढं काम करण्यासाठी उत्साह निर्माण होईल अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी सर्वांनी मिळून जागोजागी स्वागत केलं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे मराठा समाजाला obc पण कमी नाही आहेत, आम्ही पण तुमच्यापेक्षाही मोठे दौरे करू शकतो, तुमच्यापेक्षाही मोठे आमरण उपोषण करू शकतो आणि obc समाज जर एकत्र आल्यानंतर त्यांच्या पुढं तुमची खरं तर ताकद काहीच नाहीये हे आपण दाखवून देऊ शकतो.
पण अ, ज्या पद्धतीने जरांगेंनी अ, सरकारपुढे ज्या मागण्या ठेवलेल्या आहेत अ, त्या मागण्या म्हणजे सगळी सोयऱ्याची अंमलबजावणी करा, obc मधूनच आरक्षण पाहिजे असा अट्टहास त्याने धरलेला आहे. तर या मागण्या पूर्ण करू शकतंय का सरकार? आणि दुसरी महत्त्वाची बाजू म्हणजे ओबीसीचं म्हणजे अ, जे आ- आरक्षणाचे संरक्षण आहे ते पण अ, वाचवण्याचं आश्वासन सरकारने दिलं, म्हणजे सरकार कुठं दुपट्टी भूमिका घेतंय का? काय वाटतंय तुम्हाला या संदर्भात?
निश्चितच सरकारची दुटप्पी भूमिका आहे. खरं तर मी म्हणून दुटप्पीपेक्षा एक अंगी त्यांची भूमिका होती, परंतु प्राध्यापक laxman hake आणि वाघमारे सरांनी जे काही उपोषण केलं त्यानंतर त्या ठिकाणी गव्हर्नमेंट शासन काही प्रमाणात का होईना ओबीसीचा विचार करायला सुरुवात केलेली आहे आणि त्या उपोषणामुळे त्या ठिकाणी त्यांचं शिष्टमंडळ येऊन त्यांनी आपल्याला काही आश्वासनं दिलेली आहेत. आपल्याला खरं तर हे पाहायचं आहे की हे आश्वासनं पूर्ण होतात की नाही. जर त्या ठिकाणी उपोषण झालं नसतं किंवा आपला obc समाज जर एकत्र आला नाही तर निश्चितच जसं त्यांनी खोट्या नोंदीच्या आधारे त्या ठिकाणी लाखो ओबीसीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत तसाच हा सगळे सोयऱ्याचा जी आर सुद्धा एका दिवसामध्ये त्यांनी पास केला असता, परंतु आता आपल्या दबावामुळं हा सगळे सोयऱ्याचा जी आर पास होईल असं मला वाटत नाही. सगळ्यात महत्वाचं आपण सगळ्यांनी मिळून जे काम केलं पाहिजे, प्राध्यापक हाके सरांची जी काही मागणी आहे, खोट्या नोंदीच्या आधारे जे काही ओबीसीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत तात्काळ याच्यावर एक सर्वसमावेशक ओबीसीचं प्रतिनिधित्व असणारी त्या ठिकाणी कमिटी नेमली पाहिजे आणि या कमिटीच्या समक्ष सर्व नोंदी तपासून जे खोटे obc पत्र दिलेले आहेत ते तात्काळ रद्द केले पाहिजेत आणि निश्चितच शासनाला करावं लागेल असं मला वाटतं.
अ, महत्वाचं म्हणजे या ठिकाणी जरांगे आता पुन्हा एकदा म्हणतायत की आता मी एकटा पडलोय, मराठ्यांचे प्रस्थापित नेते माझ्याबरोबर नाही, आणि ते आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून कुठेतरी पुन्हा एकदा म्हणतायत की आता ब्राह्मण समाज, मुस्लिम समाज, अजून अ, अने- अनेक प्रकारचे जे काही अ, समाज आहेत त्यांना सुद्धा obc मधूनच आरक्षण पाहिजे. या मागणीकडे तुम्ही कसं पाहता?
खरं तर हा जरांगे जो आहे एकदम ढोंगी माणूस आहे. एखाद्या नाटकामध्ये कसं वेगवेगळे पात्र माणूस सादर करतो तशा पद्धतीचा आहे. तो एकटा पडलाय असं म्हणून परत मराठा समाजाची सहानुभूती मिळवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि परत एक वेगळ्या पद्धतीचा एक वेगळा मुद्दा घेऊन आपल्या obc आरक्षणाच्या विरोधात त्या ठिकाणी तो आंदोलन करण्याच्या पवित्रामध्ये आहे. आपणही सगळं जसा तो करेल, इव्हन मी म्हणतो त्यापेक्षाही जास्त पुढे जाऊन आपण आरक्षण केलं पाहिजे. आता सध्या एक आपल्याला चांगलं आरक्षण संरक्षण करण्यासाठी योद्धा laxman hakeच्या माध्यमातून मिळालेला आहे. अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांचा प्रत्येक मुद्दा ते अशा पद्धतीने मांडतात की शासनाला त्या ठिकाणी निश्चित विचार करावा लागणार आहे.
थांब दोन मिनिटं बोला.
आपण या ठिकाणी अजून
अ, उ- उद्या bhagwangadaमध्ये हाके साहेब वाघमारे साहेब येणार आहेत, यासाठी आपण काय तयारी केली आहे?
आता खरं तर स्वयंस्फूर्तीने आपण या ठिकाणी सर्व एकत्र आलेलो आहोत.
सर्व समाज गोळा
सर्व समाज या ठिकाणी एकत्र आलेला आहे. आपलं सर्वांचं काम आहे. प्रत्येकाने कुठल्याही एका नेत्याचं किंवा कुठल्याही व्यक्तीचं काम नाही. आपण सर्वांनी गावागावामध्ये ज्या ज्या ठिकाणी सर्व obc आहे, सकल obc आहे, सर्वांनी त्या ठिकाणी पुढाकार घेऊन आपण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण प्रत्येक गावामधून माणसं त्या ठिकाणी कसे पोहोचतील, त्यांना जाण्यासाठी आपल्याला वाहनाची व्यवस्था करावी लागेल. आणि त्यासाठी ज्यांच्याकडे वाहन आहेत ते प्रत्येकाने आज ते स्वतःचं वाहन घेऊन गावातले त्या ठिकाणी व्यक्ती घेऊन आपण पाडळसिंगी येथे फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं स्वागत केलं पाहिजे. साधारणतः साडेचारच्या दरम्यान त्या ठिकाणी ते येणार आहेत आणि माझी खात्री आहे की यावेळेस फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्या भागाकडून स्वागत केलं जाणार आहे.
अ, जरांगेच्या या सगळ्या मागण्यांकडे कसं बघता आणि सरकारला तुम्ही नेमका काय इशारा देणार आणि laxman hake आणि navnath waghmare यांच्या अ, उपोषणाविषयी तुमचं मत काय?
तसंच जरांगे आताच म्हणले की ढोंगी, पण ज्या ढोंगीपणाला laxman hake पाटलांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला आपल्या महाराष्ट्रातील सर्व obc बांधवांनी पाठिंबा दिला, त्यांचं उद्या शिरूर तालुक्यामध्ये आगमन होतंय आणि ते bhagwangadaवर येणार आहेत. त्यांना पाठबळ देण्यासाठी सर्व obc समाजाने त्याच्या पाठीमागे उभा राहावा ह्या हेतून तर जरांगे पाटलांनी जसा इशारा दिला आहे, जे करते त्याच्यानंतर ही तितक्याच पद्धतीने आपलं आंदोलन चालूच राहील.
obc समाजाचं जसं मराठा समाजाचं जरांगे पाटील एकटे लढतायत, तसं obc साठी तीनशे शहात्तर जातीसाठी laxman hake रस्त्यावर उतरलेत का, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आणि ते तीनशे अं, जातीपैकी एक जण जरी उतरले तर आम्ही सगळ्या जाती त्यांच्या पाठीमागे उभा आहेत, तर काय अडचणच नाही ना. दुसरा एक एक जातीचा विषयच नाही, जरांगेचा फक्त मराठा विषय आहे. आणि जे अं, मुस्लिम म्हणतो, ब्राह्मण म्हणतो, ते आता कुठेतरी कुबड्या करायला लागला, त्याचा काय उपयोग नाही. हे obc बांधव तीनशे सात जाती हे एक्या दिलानं एक्या जीवानं laxman hake पाटलाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार.
obc एकजुटीचा.
अ, अजूनही obc बांधव आपल्या बरोबर आहेत. अ, जरांगेच्या ज्या मागण्या सरकार पुढं त्यांनी ठेवलेल्या आहेत, कारण एक वर्षापासून obc आणि मराठा वाद अ, म- पेटलेला आहे, परंतु अ, आता जी काही लोकसभा निवडणूक झाली त्या आडून अ, बहुतांश obc मतदारांना पराभूत केलं, याविषयी तुमचं मत काय?
अ, तसं पाहिलं तर जरांगेच्या ज्या प्रमुख दोन मागण्या आहेत की मराठा समाजामध्ये काही घटक आहेत जे गरीब आहेत आणि त्याच्यासाठी आरक्षण असायला हवं, हे या मागणीला आमचा सुद्धा म्हणजे पाठिंबा आहेच. पण ते आरक्षण तुम्हाला शैक्षणिक दृष्ट्या नोकऱ्यामध्ये त्याचा लाभ व्हावा याच्यासाठी पाहिजे, कारण की राजकीय दृष्ट्या त्यांना कुठल्याही आरक्षणाची गरज नाही. कारण महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर जवळजवळ पंच्याहत्तर टक्के हा राज्यकर्ता समाज मराठा समाज आहे. पण जरांगेंची ही जी लढाई आहे आरक्षणाच्या आडून, ती obc समाजामधून जे काही नेतृत्व राजकीय दृष्ट्या पुढे येत आहे त्यांचं नामोहरम करण्यासाठी खरं तर हे आंदोलन आहे. कारण की सध्या जरांगेचं जे आंदोलन आहे ना ते एक पात्री अभिनयासारखं आहे की पाठीमागे आपण पाहिलं होतं की ए वऱ्हाड निघालं लंडनला एक एक पात्री नाटक होतं, त्याच्यामध्ये चिंगी बाब्या वगैरे सगळं एकच माणूस करायचा. आणि आता सुद्धा काय झालेलं आहे की जरांगे नावाचा माणूस एक पात्रीच अभिनय करतोय, तर तो न्यायालय न्यायालय पण तोच आहे, सरकार पण तोच आहे, मागणी करताय पण तोच आहे, देणारा पण तोच आहे. म्हणजे याला कुठलंच काही मान्य नाहीये. हम करे सो कायदा म्हणजे हे जे महाराष्ट्रामध्ये सध्या जे वातावरण चाललंय ना हे सध्या हुकुमशाहीकडे नेणार आहे. आणि याला जर कुठेतरी खीळ बसवायची असेल, चाप बसवायची असेल तर मला ते वाटतं की laxman hake सारखे जे प्राध्यापक आहेत ज्यांना या obc समाजाच्या समितीवरती काम करण्याचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि ते अभ्यासू नेतृत्व आहे, तर यांनी थोडासा कुठेतरी ही बाजू obc समाजाची लावून धरली तरच या obc समाजाला भविष्यामध्ये न्याय मिळणार आहे. नाहीतर पुन्हा obc समाजाला ह्या प्रस्थापितांचे खालचे कामं कर, कर म्हणजे करावे लागतील, कारण की पुन्हा याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून obc बांधवांनी उद्या जो दौरा आहे laxman hake सरांचा त्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांचं स्वागत करायचे आणि त्यांचे आभार मानायचे.
मला.
तुम आगे बढ़ो, Dhanjay munde साहब तुम आगे बढ़ो, dhanjay munde साहब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, जानकर साहब तुम आगे बढ़ो, जानकर सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वाघमारे सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अ, काय झालं की जरांगेंनी उपोषणाला सुरुवात केली तेव्हा उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार असे मातब्बर नेते महाराष्ट्रातले सगळे तिथं आंतरवाली सराटीला गेले. परंतु जा हाके सरांच्या अ, ज्या काही आंदोलनाला जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला तर शरद पवारांनी माझी जायची इच्छा नाही obc च्या आंदोलनाला असं वक्तव्य केलं. त्याच्यामुळे obc मध्ये तीव्र संताप म्हणाला. तुम्हाला काय वाटतं, ही राजकीय दृष्ट्या सगळी स्टंटबाजी होती अ, जरांगेचं आंदोलन?
तसं मूळ बघायला गेलं तर शरद पवारचा पक्षच हा मुळात जातीवादावरती स्थापन झालेला पक्ष आहे. यांनी आजपर्यंत फक्त फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घेऊन फक्त मराठा जातीच्या नावाखाली पूर्ण मुस्लिम समाजाला गाजरं दाखवत त्यांना सोबत ठेवलेलं आहे आणि एका समाजाचं म्हणजे कुठेतरी लांगुल चालन करून राजकारण केलेलं आहे.
दलित
आणि जेव्हा जेव्हा त्यांच्या राजकारणावर कुठली गदा येते त्यावेळेस हे आरक्षण असेल किंवा हे मोर्चे असतील अशा प्रकारे निघले जातात. मला सांगा, पाठीमागे ज्यावेळेस उद्धव ठाकरे सोबत शरद पवारचं सरकार होतं तर त्या सरकारमध्ये किती आंदोलन निघाली असेल, किती मागण्या झाल्या, किती उपोषणे झाले? कारण हा एक म्हणजे पूर्वनियोजित स्टंट आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाहीये. आणि याच्यामध्ये फक्त जेव्हा जेव्हा शरद पवारांना वाटतं की माझी खुर्ची, माझी सत्ता धोक्यात आहे, त्यावेळेस हे असे आंदोलन होत राहतील आणि इथून पुढेही होणार आहेत ते. त्याच्यामुळे obc समाजाने याच्यातलं गांभीर्य ओळखावं आणि हा जो लढा आता आपण उभारलेला आहे त्याला आणखीन तीव्र करण्याची गरज आहे.
आणि bhagwan gad च्या पायथ्याला सकल obc समाज जमलेला आहे. मनोज जरांगेने जे आंदोलन केलं होतं ते पूर्णपणे राजकीय दृष्ट्या हे पूर्वनियोजित कट होता असं obc समाज बांधवांनी तो आरोप केलेला आहे. आणि त्यामुळं प्राध्यापक laxman hake सर आणि navnath waghmare हे obc चे जे काही आरक्षण धोक्यात आलेलं आहे त्या आंदो ते आरक्षण वाचवण्यासाठी ते मैदानात उतरलेले आहेत आणि त्यांचं अभूतपूर्व स्वागत bhagwan gad च्या पायथ्याला उद्याच्या दौऱ्यात होणार असल्याचं या ठिकाणी obc बांधव सांगत आहेत. कॅमेरामन पप्पू शिवगजेसह दादासाहेब खेडकर, bhagwangad.